ऐन नवरात्रोत्सवाच्या काळात चुलताच हैवान निघाला असून 3 वर्षाच्या पुतणीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना सोनगीर गावात घडली आहे. या प्रकरणी सोनगीर पोलिसांनी नराधम चुलत्याला तात्काळ ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणामुळे धुळे पुन्हा एकदा हादरला असून सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. या नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. नवरात्रोत्सवाची सर्वत्र धामधूम सुरू असताना सोनगीरमध्ये 3 वर्षीय बालिकेवर चुलत्यानेच अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. 3 वर्षीय बालिकेला स्वतःच्या घरात घेऊन जात बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सोनगीर पोलिसांनी मयूर बाप्पू माळी या नराधमाच्या मुसक्या आवळत पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करत गजाआड केले आहे. घडलेल्या प्रकारामुळे सोनगीरसह संपूर्ण जिल्ह्यात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहे. अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी आता समोर आली आहे.
पत्रकार बांधवांनी मला फोन केला की ताई, अशी अशी घटना आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दुर्भाग्यपूर्ण घटना घडलेली आहे आणि संबंधित संबंधित कुटुंबाला तुमच्या मदतीची गरज आहे. तातडीने आम्ही आमच्या 4-5 सहकारी महिला तिथे गेलो आणि मीडियाच्या माध्यमाने हे प्रकरण उचलण्यात आलं. या प्रकरणाचं सर्व श्रेय जे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात जनता गोळा झालेली आहे, हे सर्वप्रथम मीडियाला जातं. आणि दुसरं असं दादा, हे दुर्भाग्यपूर्ण घटना वाढण्याचे कारण असे आहे की मी आदरणीय देशाचे, सॉरी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आपले देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना विनंती करू इच्छितो सर्व माता भगिनींच्या वतीने की आपल्या कायद्यांमध्ये बदल मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. कायदे आपले असे आहे की कायद्यामध्ये कुठे ना कुठे मानव आयोग येतो, दुसरे लोक येतात, ऍडव्होकेट आपल्या परीने प्रयत्न करत असतात आणि असे असे नीच कृत्य करणाऱ्या राक्षसांना कायद्याचा एक अर्धा पॉईंट असा घेऊन त्यांना बाजूला केलं जातं आणि मग त्यांचा माज वाढतो आणि असा एक अर्धी निष्पाप कन्या किंवा अनेक अशा बालिका त्याचा बळी पडतात. तरी आपण सरकारला विनंतीच करू की सर्वात जास्त काही करायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करा. ज्याप्रमाणे शिवकालीन कायदे होते की त्यांना भर चौकामध्ये चौरंगा करण्यात येत होतं आणि चौरंगा पद्धत, माझी तर विनंती आहे शासनाला, लाखो करोडो सह्या गोळा करून प्रत्येक गावाच्या माता भगिनींना आम्ही चौकात चौकात जाऊन आणि एवढी मोठी जी जनसंख्या आहे, ही संख्या हजारोच्या पटीने इथे उपस्थित होती, ही जनसंख्या लाखो करोडोच्या वटीने सह्या गोळा करून देईल आणि कायद्यामध्ये ज्यापर्यंत बदल होत नाही तेव्हापर्यंत हे राक्षस नसतं नाबूत होणार नाही. आणि असे कृत्य आम्ही आता आज ज्या पद्धतीने मोठ्या संख्येने आपले माता भगिनी बांधव जमा झाले होते, त्यांना पुन्हा आव्हान करू इच्छिते की ही दुर्भाग्यपूर्ण घटना एक तर घडूच नये आणि घडल्यास याच्या पेक्षा मोठ्या संख्येने येऊन आणि त्या राक्षसांना नस्त नाबूत केलंच पाहिजे.
एक मिनिटही विलंब केलेला नाही. आपण आल्या आल्या लगेच त्याची तक्रार केलेली आहे.
त्याने तक्रारीमध्येच लगेच आरोपीचं नाव सांगितल्यामुळे आम्ही लागलीच लगेच त्या आरोपीला लगेच उचलला आहे. ठीक आहे. आणि ज्या काही म्हणजे SOP आहेत, ज्या पोक्सोच्या आहेत, समजा त्याला महिला अधिकारी लागतात, म्हणजे किती मिनिटात आल्या तोही सांगेल. म्हणजे तालुक्याहून जे अधिकारी लागतात ताई, एक 20 ते 25 मिनिटात मी त्या PSI ही बोलून घेतल्या. कारण की पोक्सोमध्ये असं असतं की जे फिर्याद जी असते, जबाब जो असतो तो अधिकारी समोर घेतला गेला पाहिजे. आणि आपल्याकडे महिला अधिकारी नसल्या कारणाने आपण तत्काळ लगेच वरिष्ठांशी बोलून, मी त्या महिला अधिकारी बोलून आणि याची अर्धा तासात त्याची तक्रार घेतलेली आहे आपण. आणि लागलीच त्या आरोपीलाही आपण उचललाय. त्याच्या तक्रारी जे आरोपीचं त्याने नाव घेतलं होतं, आपण त्यालाही उचललं आहे. आणि ज्या रीतसर ज्या आहेत प्रोसेस त्याचे मेडिकल वगैरे पोलिसांकडनं जे काही आहे ते पूर्ण केलं आहे. आणि जशी आपली अपेक्षा आहे की त्याला फाशी व्हायला पाहिजे. हे बघा ताई, आम्ही पोलीस नंतर आहोत, पहिले मनुष्य आहोत. आम्ही तुमच्यासारखेच आहोत, बरोबर आहे? म्हणजे पोलीस नंतर आहे. त्यामुळे तुमच्या ज्या ज्यांना अपेक्षा आहेत, त्या आम्हालाही वाटतं की तो पिता पाहून मी म्हणजे ते प्रत्येकाच्या भावना आहेत. त्यामुळे तुम्हाला जी अपेक्षा आहे त्या पद्धतीनेच काम होईल आणि त्याला फाशी होईपर्यंत आम्हीही गप्प बसणार नाही, हे तुम्हाला मी शाश्वत देतो. धन्यवाद.
Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.